नमस्कार सर्वांना, जय मल्हार. परवा दिवशी ह्या महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे नेते आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेब यांनी अधिवेशनामध्ये एक प्रश्न त्या ठिकाणी मांडला. तो प्रश्न काय होता? आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमध्ये आहे आणि पुरंदरमध्ये होत असलेल्या इंटरनॅशनल एअरपोर्टला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव द्यावं असं त्या ठिकाणी आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. खऱ्या अर्थानं ही योग्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये रामोशी समाजाचा, रामोशी बेडर बेरड समाजाचा इतिहास खूप मोठा आहे आणि त्या इतिहासाच्या याच्यामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा इतिहास खूप मोठा आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक छत्रपतींनंतर, छत्रपती शिवरायांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर त्यांच्या सर्व आदर्श घेऊन कुणी जर चालला असेल आणि त्या ठिकाणी इंग्रजांना सळू कपळू करून सोडला असेल, या भारत स्वतंत्र होण्याकरता पहिला कोण फासावरती गेलं जर असेल तर ते आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत. आणि योगायोगानं पुरंदर तालुक्यामध्ये त्यांचा ज्या ठिकाणी जन्म आहे त्या त्या ठिकाणी त्यांच्या पुरंदर तालुक्यामध्ये ही इंटरनॅशनल एअरपोर्ट होत आहे आणि त्या ठिकाणी आमची मागणी आहे की आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांचं नाव त्या ठिकाणी द्यावं. आणि त्याकरता महाराष्ट्रातल्या रामोशी बेडर बेरड समाज सर्व माझ्या बहुजन समाजाला या ठिकाणी आव्हान करतो, कारण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक एका जातीकरता फासावरती गेलेले नाहीत. ह्या देशातले, ह्या भारतातले, ह्या महाराष्ट्रातले अठरा पगड जातींकरता ते फासावरती गेलेले आहेत आणि त्यामुळं आपल्या राजाला त्या ठिकाणी इंटरनॅशनल एअरपोर्टला जर नाव दिलं तर देशामध्ये, जगामध्ये ते नाव जाणार आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांना आव्हान या ठिकाणी आहे, येत्या शुक्रवारी अकरा वाजता आपण पुरंदर या ठिकाणी तहसील कचेरीवरती आपलं निवेदन देण्यासाठी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आपण उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातले लोक समाज बांधव येणारच आहे, पण खास पुरंदर मधल्या सर्व समाज बांधवांना सांगतो की आपण बायका पोरांशी त्या ठिकाणी बाहेर निघा आणि तहसील कचेरीवरती आपण त्या ठिकाणी एक दिवसाकरता आपण पोचा. आपलं जे सर्व मॉप आहे त्या ठिकाणी जाऊन तहसीलदार साहेबांना आपण त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. ते निवेदन आज अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनापर्यंत ते निवेदन जाणार आहे. म्हणून आपली मागणी म्हणून, ही विनंती म्हणून आपण सरकारला करणार आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्या ठिकाणी देवाभाऊ आहेत, नक्कीच आपल्या मागणीचं त्या ठिकाणी आपलं मागणीचं निरसन होईल, आपली मागणी पूर्ण होईल अशी अपेक्षा त्यांच्याकडून मी व्यक्त करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.